तर आपण पुण्यामध्ये जाणार आहोत. आमचे प्रतिनिधी कैलास पुरी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. कैलास, मुंबईमध्ये तर अजूनही विसर विसर्जन मिरवणुका सुरू आहेत, पुण्यामध्ये देखील काय उत्साह सध्या पाहायला मिळतोय?
खरं तर पुण्यामध्ये विसर्जन मिरवणूक जी आहे ती लवकरात लवकर संपवण्याचा पोलीस प्रशासनाचा प्रयत्न होता. त्यानुसार मानाचे जे पाच Ganpati आहेत त्यांचं विसर्जन जे आहे ते वे तेही वेळेत झालेलं होतं. त्यानंतर दगडूशेठ हलवाई गणपतीचंही विसर्जन काल सा रात्रीच्या सुमारास झालं. पहाटेच्या सुमाराला भाऊ रंगारी गणपतीचं, त्यानंतर मंडई गणपतीचं विसर्जन झालं. मात्र पोलीस प्रशासनाने कितीही प्रयत्न केला तरी पुण्यातील अनेक मंडळं जी आहेत ती अजूनही अलका चौकामधून जात आहेत. रात्रीला रोषणाईचे जे Ganpati होते, त्यानंतर डीजेचे जे Ganpati आहेत, संगीताचे जे Ganpati आहेत, त्या गणपतीची मिरवणूक जी आहे ती अजूनही सुरू आहे. सकाळी साडेनऊच्या सुमाराला मंडई बसल्या टिळक पुतळ्यापासून या मिरवणुकांना सुरुवात झालेली होती. त्यानंतर मानाचे पाचही Ganpati जे आहेत त्यांची विसर्जन मिरवणूक सुरू झाली. त्यानंतर दगडूशेठ हलवाई असेल, भाऊ रंगारी असेल, मंडईचा Ganpati असेल, त्या गणपतींच्या मिरवणुकीला सुरुवात झाली आणि त्या मिरवणुकी विसर्जनानंतर आता जे वेगवेगळ्या मंडळाचे Ganpati आहेत त्यांची विसर्जन मिरवणूक जी आहे ती तब्बल एकवीस तासहून अधिक काळ झाला तरी अजून सुरू आहे. साधारणतः चोवीस तासामध्ये ही गणेश विसर्जन मिरवणूक संपवण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रशासनाकडून केला जात आहे. मात्र अनेक मंडळ जी आहेत मानाची Ganpati विसर्जन झाल्यानंतर अलका चौकामधून मिरवणूक काढण्यासाठी उत्सुक होते. त्यामुळे या मार्गावरून जे अनेक मंडळ जी आहेत ती या ठिकाणी आलेली आहेत. काही रोषणाईचे Ganpati आहेत, काही डीजे ज्यांच्या पुढे आहेत ते Ganpati आहेत आणि काही सजावट केलेले Ganpati आहेत. मात्र एकूणच ही मिरवणूक जी आहे ती चोवीस तास तरी चालेल असा अंदाज आता व्यक्त केला जातोय. पुणे पोलिसांनी प्रचंड प्रयत्न केलेले होते की मिरवणूक जी आहे ती चोवीस तासाच्या आत संपवली जावी. मात्र एकूण चित्र पाहता ही मिरवणूक जी आहे ती चोवीस तासाच्या आत संपणार नाही असं चित्र दिसत आहे. एकूण जे पुणेकर जे आहेत दगडूशेठ हलवाई, त्यानंतर भाऊ रंगारी आणि मंडई गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर गर्दी जी आहे ती त्यांची कमी झालेली आहे. मात्र अजूनही पुणेकर जे आहेत ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. खूप मोठा उत्साह अजूनही मिरवणूक सुरू झाल्यानंतर एकवीस तासानंतरही पाहायला मिळत आहे. एकूणच पुणेकरांचा जो उत्साह असतो दरवर्षी पाहायला मिळतो तो उत्साह यावर्षीही मिरवणुकीमध्ये पाहायला मिळत आहे. वेगवेगळी मंडळं जी आहेत ती आकर्षक देखाव्यासह अजूनही अलका चौकातून विसर्जनासाठी या ठिकाणी मार्गस्थ होताना दिसत आहेत. पुणेकरांचा उत्साहही तेवढाच अजूनही टिकून असल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळत आहे. आणखी काही तास जे आहे ती ही मिरवणूक पुण्यातली चालण्याची शक्यता आहे. पोलीस प्रशासन कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी सज्ज आहे. गेल्या चोवीस तासापासून पोलीस प्रशासन जे आहे या मिरवणुकीवर लक्ष ठेवून आहे. कोणतीही अप्रिय घटना घडू नये यासाठी जो पोलीस बंदोबस्त आहे तो चोख ठेवण्यात आलेला आहे आणि मिरवणूक जी आहे ते आतापर्यंत सुरळीत सुरू आहे. प्राची
कैलास, आपण पाहिलं तर जेव्हा सकाळपासून मिरवणुका सुरू होतात त्यावेळेस ढोल ताशा पथक असतात, मोठमोठे पथक यामध्ये सहभागी होत असतात आणि जसजशी संध्याकाळ होत होते तसतसे डीजे सुरू होतो, लाइटिंग सुरू होते, लेझर लाईट असतात. या सद-, यावेळेस कधी कसं दृश्य पाहायला मिळालेलं होतं संध्याकाळच्या वेळेस?
प्राची, आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो या ठिकाणी अनेक जे ढोल ताशा पथकं जी आहेत ते अजूनही त्यांची कला सादर करत आहेत. मिरवणूक जी आहे ती लवकरात लवकर संपवण्याचा प्रयत्न जरी असला तरी पुण्यामध्ये असंख्य मंडळं जी आहेत ज्यांची इच्छा असते की अलका चौकातून मिरवणूक जी आहे ती गेली पाहिजे, कारण अलका चौकामध्ये मोठ्या प्रमाणात गणेश भक्त जे आहेत ते मिरवणुकी पाहण्यासाठी या ठिकाणी येत असतात आणि त्यामुळेच या ठिकाणी आत्ता जरी दृश्य पाहिली तर मोठ्या प्रमाणात पुणेकरांनी गर्दी केलेली आहे. रोषणाईचे Ganpati असतील, डीजेचे Ganpati असतील किंवा देखाव्याचे Ganpati, त्यांची मिरवणूक जी आहे ती अजूनही सुरू आहे. मानाचे Ganpati काल सायंकाळीच त्यांचं विसर्जन झालं असलं तरी अजूनही मिरवणूक सुरू आहे आणि आणखी काही तास ही मिरवणूक सुरू राहील अशी चिन्ह आहे.
नक्कीच कैलास, तर या संपूर्ण मिरवणुकीकडे आपलं लक्ष असणार आहे.
Zee चोवीस तास.